पतीने डोक्यात हातोडा मारून गंभीर जखमी केलेल्या पत्नीचा मृत्यू. शिरोली येथे कोरगावकर कॉलनीतील भाड्याने राहत असलेल्या सागर गोपाळ कोळवणकर, वय 35, राहणार न्हावेची वाडी, भुदरगड याने मंगळवार दिनांक 3 रोजी पत्नी मनीषा सागर कोळवणकर, वय 31 हिच्या डोक्यात हातोडा मारून गंभीर जखमी केल्याने तिच्या नातेवाईकांनी उपचारासाठी CPR रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तेथे उपचार चालू असताना बुधवार दिनांक 4/9/2024 रोजी 5च्या सुमारास तिचा मृत्यू झाला. या घटनेची नोंद CPR police चौकीत झाली आहे. अधिक माहिती अशी की हल्लेखोर पती सागर हा गेल्या 10-12 वर्षापासून पत्नी आणि दोन मुलांसोबत राहत असून तो शिरोली MIDC येथे एका कंपनीत नोकरी करत होता. त्यांच्यात वाद झाल्याने झोपलेल्या पत्नीच्या डोक्यात हातोडा मारून गंभीर जखमी केलं होतं. तिने आरडाओरडा केल्याने आसपासच्या नागरिकांनी हातोडा काढून घेऊन जखमी झालेल्या मनीषाला CPR रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यांना दोन मुले असून एक नववीत, एक सहावीत शिकत असल्याचे समजते. सागर याचे मानसिक संतुलन बिघडलं असल्याचे काहींनी पोलिसांना सांगितलं. तेथील नागरिकांनी सागरला पकडून रुग्णवाहिकेतून CPR येथे आणून तेथे असलेल्या पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं होतं. त्यालाही उपचारासाठी CPR रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं, पण तो तेथून पसार झाल्याची माहिती मिळाली. शिरोली MIDC पोलिसांनी सागर गोपाळ कोळवणकर याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. Hirkani न्यूजकरिता प्रतिनिधी रघुनाथ कांबळे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.